विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अंबाजोगाई तालुक्याच्या अध्यक्षपदी शेख रहीम साहब यांची निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून शेख रहीम साहब यांची ओळख आहे. मागील 30 वर्षापासून ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये केज मतदारसंघात राष्ट्रवादीचा आमदार होण्यासाठी जोरदार कार्य करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पहा आणखी काय म्हणाले नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष.
आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय चॅनल न्यूज वन महाराष्ट्र. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. थेट संवाद या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आत्ता मी आहोत अंबाजोगाई शहरामध्ये. या शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर नगरसेवक असलेले शेख रहीम अब्दुल रजाक म्हणजेच शेख रहीम साहब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. सर्वप्रथम न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने शेख रहीम साहब यांचं अभिनंदन आणि कौतुक सुद्धा. शेख साहब, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदी आपली निवड झाली आहे, या निवडीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचा धन्यवाद. मी सर्वप्रथम आमचे बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे व आमचे विरोधी पक्षनेते राष्ट्रवादी काँग्रेसचे DM साहेब व आमचे नेते नंदकिशोरजी मुंदडा यांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे मी तालुका अंबाजोगाईचा अध्यक्षपद मला देण्यात आलेला आहे, त्यांचा मी आभारी आहे.
पाहिले आपण की शेख रहीम साहब हे सांगतायत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे साहेब, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते धनंजयभाऊ मुंडे साहेब आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांचे नेते काकाजी यांच्या आदेशाने मार्गदर्शनाने या ठिकाणी त्यांना अंबाजोगाई तालुका अध्यक्षपद या ठिकाणी मिळालेलं आहे. एक तालुका अध्यक्ष या नात्याने निश्चितपणे फार मोठी जबाबदारी आहे, तर कशा पद्धतीने या पुढील काळामध्ये आपल्याला कार्य करायचं आहे?
नाही, मला आमचे नेते नंदकिशोरजी मुंदडा ह्यांनी जे जबाबदारी टाकलेली आहे, मी सर्वप्रथम सगळे समाजाचे लोक आणि सगळे कार्यकर्त्याला बरोबर घेऊन पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणाने येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चित होणार आहे.
निश्चितपणे येणारी विधानसभा निवडणूक खूप महत्त्वाची आहे, केज विधानसभा. तर या ठिकाणी तुमच्यावर एक जबाबदारी आहे, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष झालेले आहात, तर विधानसभेचा गड आपल्या पक्षाच्या ताब्यात घेण्यासाठी आपली काय भूमिका असेल?
तर मी सर्वप्रथम आज जे आमच्या जे तर थोडे कार्यकर्ते नाराजगीने इकडे तिकडे गेलेले, मी सर्वप्रथम त्यांना राष्ट्रवादीमध्ये येण्याचा, आमच्या गटात येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि गट तट विसरून सगळे लोकांना बरोबर घेऊन आम्ही जे आहे ते प्रयत्न करणार आहे की भाई त्याचा फायदा जास्तीत जास्त येणाऱ्या विधानसभेमध्ये कशी होईल ते मी प्रयत्न करणार आहे.
शेख साहेब, मागच्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणात सक्रिय आहात. 1985 ते 2000 आता 19 आहे. अगदी अपराजित व्यक्तिमत्व म्हणून तुमची ओळख आहे. तर इतक्या वर्ष राजकारणात राहणं, तेही एक पद घेऊन, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, ह्याचं कारण एकच आहे की आमचे नेते अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नामदार शरदचंद्रजी पवार ह्यांचं जे सूत्र आहे की 80% समाजकारण करायचं आणि 20% राजकारण करायचा, ते पद्धतीने आम्ही दररोज ते जे लोकांचे प्रश्न असतात, सामाजिक प्रश्न असतात, दवाखान्याचा असो, पोलीस स्टेशन असो, तहसीलचा असो, ते प्रामाणिकपणाने आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात राजकारण आम्ही करत नाही.
एक शेख रहीम अब्दुल रजाक असं म्हटल्यानंतर एक सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून तुमची ओळख आहे, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे आता लोकांनी मला कसं आहे की आम्ही दररोज आमची टीम, माझे सहकारी जे बी आहे, तर ते जे पद्धतीने आम्हाला आमच्याकडे येतात, आम्ही त्यांचे काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे जे तर आम्ही 35 वर्षांनी राजकारणात टिकून आहे. आज बी लोक नाही तर राजकारणात लोक येतात जातात, 5 वर्षात नगरसेवक येतात जातात, त्यांचा कुणी उल्लेख करत नाही. परंतु प्रामाणिकपणाने जे लोकांची सेवा करायला पाहिजे ते आम्ही लोकांची सेवा करतात. त्याच्यामुळे आम्ही जे तर राजकारणात टिकून आहे.
तुमचे नेते सन्माननीय काकाजी यांच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
माझे नेते नंदकिशोरजी मुंदडा ते आमच्यासाठी आदरणीय आहे. ते आज बी ते आजारी असूनसुद्धा लोकांची सेवा करतात. लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत ते निश्चितपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. MSCBचा प्रश्न असो, दवाखान्याचा असो, ठाण्याचा असो, अजून अनेक जे बी प्रश्न, घरगुती कुणाचे प्रश्न असतात ते बसून जे आहे तर ते मिटवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, पुढेही आदर राहणार. आणि त्यांचे सूनबाई जे आहे नमिताताई मुंदडा, ते केज मतदारसंघाचे भावी आमदार आहे. त्यांच्यासाठी मी निश्चितपणाने माझी जे निवड त्याने ते उद्देशाने जे केलेली आहे ते मी त्यांच्यासाठी आम्ही सगळे माझी टीम आणि माझे सहकारी, माझे जे बी कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी आम्ही जीवाचा रान करून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शेख उमर फारूक.
शेख रहीम अब्दुल रजाक यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदाची निवड झाली आहे, या निवडीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
राष्ट्रवादी अंबाजोगाई तालुकापदी शेख अब्दुल रहीम साहेब यांची जी निवड झालेली आहे त्यासाठी सर्वप्रथम त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि पार्टीने जे त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे किंवा पार्टीने जे त्यांना संधी दिली आहे ते कौतुकास्पद आहे. कारण साहेब गेल्या 35 वर्षापासून अंबाजोगाई शहरामध्ये सक्रिय राजकारणामध्ये आहे आणि हे सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे. त्यांनी फक्त एका विशिष्ट जाती धर्मासाठी समाजकार्य केलेले नसून गेल्या 35 वर्षापासून सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी ते रात्रंदिवस धडपडत असतात. कोणताही काम असो, पोलीस स्टेशनचे काम असेल, नगरपालिकेचे काम असेल, तहसीलचे काम असेल, कोणताही घरगुती भांडण असेल, ह्या सर्व बाबीमध्ये ती रात्रीची झोप मोड करून त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ते धडपडत असतात. त्यांची प्रकृती बरोबर नसली तरी ते धावपळ करत असतात. आणि म्हणून मला असं वाटते की राष्ट्रवादी पार्टीनं त्यांच्या कामाची दखल घेतली आणि त्यांना अंबाजोगाई तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. आणि निश्चितच मला असं वाटतं की साहेब या संधीचा सोना केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
निश्चितपणे या ठिकाणी शेख रहीम अब्दुल रजाक म्हणजे शेख रहीम साहब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. या निवडीचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे, कौतुक होत आहे. अगदी काकाजी यांनी अगदी योग्य व्यक्तीची निवड केली आहे, याबद्दल सर्वांकडनं त्यांच्यावर अगदी कौतुकाचा वर्षाव होत आहे. परत एकदा न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने शेख रहीम अब्दुल रजाक यांचं कौतुक आणि अभिनंदन सुद्धा. पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. न्यूज वन महाराष्ट्र चॅनल, अंबाजोगाई शहर.
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.
विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष मुलाखत.